इथे कलावंतीण आणि त्याच्या बाजूलाच प्रबळगड म्हणून आहे. तर मी दोन्ही फोर्टवर जाणार आहे आज. इथे थोड्या स्टीप नाही आहेत, पण त्याच्या पुढच्या ज्या पायऱ्या आहेत त्या थोड्या स्टीप्स आहेत. चौकात चला रे.
कलावंतींमध्ये असं ऐकलेलं की इथे गुफा आहे, तरी बघूया काय आहे आतमध्ये.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी रामदास मेस्त्री, माझ्या Ultrarunner_Ramdas YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक ट्रेकिंगचा, ट्रॅव्हलिंगचा किंवा एका रेसचा व्हिडिओ भेटतो. तर तसाच आज मी ट्रेकिंगचा एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तर सध्या आता माझी रेसची प्रॅक्टिस चालू आहे, जी की मावळा घाटी पुण्याला होणार आहे जूनमध्ये. तर त्या रेसची प्रॅक्टिस करण्यासाठी मी आता ट्रेल रन वगैरे करतो आहे. सो आज ट्रेल रन करण्यासाठी मी जाणार आहे. आज आहे संडे आणि ऑलमोस्ट लोकांचा विकेंड असतो, आरामाचा दिवस असतो, पण नाही, मला प्रॅक्टिसशिवाय ऑप्शन नाही आहे सध्या. सो मी प्रॅक्टिससाठी आज जाणार आहे कलावंतीण फोर्टला. कलावंतीण फोर्ट आहे पनवेलला. तर मी आता आहे नाऊर स्टेशनला. सकाळचे 4:30 झालेत आणि 4:30ची ट्रेन आहे नाऊरवरून, जी की कुर्ल्याला जाणार आहे. कुर्ल्यावरून पनवेलला मी जाणार आहे. तर चला तर मग. सो गाईज, एक तासाच्या ट्रॅव्हलिंगनंतर, लोकल ट्रेननंतर मी पोचलो इथे पनवेल स्टेशनला. आणि पनवेलवरून 14 किलोमीटर आहे तरी. सो मी आता तसं पण रन करतच जाणार आहे, कारण मला आज रनिंगच करायची आहे. सो चला तर मग बघू किती वेळ लागतो आणि जेवढं उन्हाच्या अगोदर कवर करता येईल तेवढं ट्राय करेन. चला तर मग. सो गाईज, पनवेल स्टेशनपासून 6 किलोमीटर रन झाले आता. आणि इथून तुम्ही बघू शकता हा फोर्ट दिसतोय आता. इथे कलावंतीण आणि त्याच्या बाजूलाच प्रबळगड म्हणून आहे. तर मी दोन्ही फोर्टवर जाणार आहे आज. चला, म्हणजे ऊन वाढत चाललं आहे, 7 वाजून गेलेत. जेवढं लवकर जाता येईल तेवढं ट्राय करेन. सो गाईज, पनवेल स्टेशनपासून 6 किलोमीटर रन झाले आता. आणि इथून तुम्ही बघू शकता हा फोर्ट दिसतोय आता. इथे कलावंतीण आणि त्याच्या बाजूलाच प्रबळगड म्हणून आहे. तर मी दोन्ही फोर्टवर जाणार आहे आज. चला, म्हणजे ऊन वाढत चाललं आहे, 7 वाजून गेलेत. जेवढं लवकर जाता येईल तेवढं ट्राय करेन.
सो गाईज, 12 किलोमीटर रनिंगनंतर मी इथे पोहोचलो आहे. आता चेकिंग पॉईंट आहे, चेक पॉईंट आहे इथे. तर इथून तिकीट काढून जावं लागतं पायथ्याशी, जिथून ट्रेकिंग स्टार्ट होते कलावंतीनला. चला तर मग तिकीट पण काढायचं आहे मला. सो गाईज, 10 मिनिटाच्या वॉकिंगनंतर मी थोडा वर पोचलो, जास्त पण नाही. आणि मागे बघू शकता, इथे पावसात ॲक्च्युली वॉटरफॉल वगैरे असतात. सो हे लोकेशन पावसात फिरण्यासाठी खूप चांगलं आहे. चला तर मग अजून बरंच बाकी आहे. I think 10% पण झालं नसेल. हां, सो गाईज, आम्ही तरी रनर आहोत, प्रॅक्टिस करायला येतो आणि काही हौशी नवशी जे ट्रेकर असतात ते वर्षातून एक दोन ट्रेकला येतात. पण असे काही लोक असतात ज्यांचा ॲक्च्युली ते बिझनेस असतो, म्हणजे छोटासा एक, कारण त्यांचं दुकानमध्ये वगैरे असतं आणि ॲक्च्युली गाव आहे त्यांचा इथे. तर खालून पूर्ण माझा बाजारपेठेतून ते सामान वगैरे घेऊन येत असतात आपल्यासाठी, पाणी वगैरे जेव्हा का बाकी का अजून ड्रिंक्स वगैरे लागत असतील तर. तर त्यांना तर मानलं पाहिजे, कारण त्यांचं रेग्युलरचं वरखाली येणं असतं. तर त्यांची इंडुरन्स लेवल खूप आपल्यापेक्षा खूप हाय असते. तर मित्र, अजून किती वेळ लागेल वर?
एक तास.
एक तास लागेल बोलतोय. चला तर मग मला अजून प्रबळगड पण करायचं आहे, तिकडे पण जायचं आहे.
तिकडे पण एक तास लागेल.
एक तास लागेल पुढे. चल तर मग बघू, भेटू येताना. ते खाली दिसू शकता जिथून मी स्टार्ट केलेला या पॉईंटला आणि I think थोडा वर पोचलो आहे. वरून हा व्ह्यू दिसतोय पनवेल सिटी. हां, सो गाईज, माझी पण एक्साइटमेंट खूप वाढली, कारण मी सेकंड टाईमला येतोय खरा, पण इथून जो व्ह्यू दिसतो, कारण तुम्हाला जर तुमचं फिनिश लाईन दिसत असेल तर ते खूप भारी वाटतं. तर दाखवतो तुम्हाला मी इथून. हा हा आहे प्रबळगड आणि हा आहे इकडे कलावंतीण दुर्ग, जिथे मी जाणार आहे. तर हे दिसायला जरी जवळ असले तरी तेवढे जवळ नाही आहेत. I think 45-30 minutes तरी लागतील. चला तर मग जायचं आहे मला फटाफट. तर मित्र, अर्ध्यावर आल्यावर तुम्हाला एक गाव भेटेल जिथे घरं वगैरे आहेत आणि तिथे बोर्ड पण आहे ॲक्च्युली, जो की एक जातो कलावंतीला लेफ्टला आणि प्रबळगडला राईट साईडला. तर मी आधी जाणार आहे कलावंतीला आणि नंतर मग तिथून येऊन प्रबळगडला जाईन.
ट्रेकिंगला मार्च, एप्रिल, मे महिन्यात फिरणं खूप थोडं टफ आहे ॲक्च्युली. हा उन्हात सगळ्यांनाच प्रॅक्टिस किंवा सवय नसते, तर मोस्ट ऑफ लोक ट्राय करतात की पावसाळ्यात सुरू करतात, जूनपासून पुढे ट्रेकिंगला. पण माझ्या रेसची प्रॅक्टिस चालू आहे, सो मला हा यावंच लागणार आहे. सो गाईज, हा लोक ॲक्च्युली जास्त तर घाबरतात या पॉईंटला, जो आता मी वर चढणार आहे. हा जो सुळका बोलतात तो हाच आहे आणि खूप डेंजर आहे. थोडं सावकाश आणि काळजीपूर्वक जावं लागतं. चला तर मग, मी एकदा ॲक्च्युली गेलो आहे वरती, त्याच्यामुळे I think त्याला वर्ष झाली खूप, ते 7-8 वर्ष झाली, त्याच्यामुळे बघू. चला तर मग निघूया वरती.
व्हेरी गुड, रिस्क घे, रिस्क घे, शाबास, व्हेरी गुड.
सो अर्धा पार्ट तर मी चढून आलो, बघितलाच. आणि आता मेन जो पार्ट आहे तो पायऱ्यांचा टॉपपर्यंत. चला तर मग जाऊया. इथे थोड्या स्टीप नाही आहेत, पण याच्या पुढच्या ज्या पायऱ्या आहेत त्या थोड्या स्टीप्स आहेत. ओके, हां ना, ओके. इकडचा व्ह्यू खूप डेंजर आहे खालीचा. आणि हा आहे समोरचा प्रबळगड. तर मग इथून उतरल्यानंतर मी जाणार आहे खाली प्रबळगडला पण. चला तर मग. आणि मित्र, सगळ्यात लास्ट हॉटेल आहे छोटंसं, इथे तुम्हाला लास्ट पाणी वगैरे भेटेल. आणि ॲक्च्युली यांना मानलं पाहिजे की सॅटर्डे संडे, फर्स्ट सॅटर्डे Sunday यांचं दुकान इथे चालू असतं, कारण पर्यटक येत असतात तर त्यांच्यासाठी. हां, बापरे, जाम वरती आल्यासारखं वाटतंय. सही आहे. तर मित्र, सध्या मी काही प्रॅक्टिसमध्ये इलेक्ट्रॉल वगैरे काही यूज करत नाही आहे. तर हे आहे ॲक्च्युली नॉर्मल लिंबू पाणी, डीमार्टमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. आणि चिक्की बघू शकता आणि एक बिस्किट, बस याच्यावर माझा पूर्ण रन होणार आहे आजचं. चला तर मग तयार करूया पाणी.
एक आला पडाव.
किती जण आहेत लिंबू पाण्यासाठी त्यांना सांगायला?
त्याले बायको कोण जोड आहे?
अरे ह्याची.
ते कशी होईल?
काय नाव तयारी?
त्याची आहे मग नकोच. ती वाती रे खुर्दाची ना.
याची.
अरे ते ना ते त्याचे नाव.
कुंद्या नवऱ्याची ते त्याची बायकोची.
तो वराची बायको वराचा भाऊ.
कुंद्या बायको त्या मावशी लागत.
चलिए.
हो.
हो. सो मित्रो, फायनली आणि फायनली पोचलोय वरती मी कलावंतीण टॉपला. बघू शकता, हा महाराजांची मूर्ती आहे आणि आजूबाजूचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. इकडे आहे प्रबळगड. आम्ही खाली उतरून परत त्या साईडने प्रबळगडला यायचं आहे. प्रबळगड याच्यापेक्षाही हायटेड आहे, बघू शकता मागे.
फिरायला पाहिजे. गँग असते की जो फोटो काढतपर्यंत आका दिवस जातो.
तर मित्रो, इथे ट्रेकचा सगळ्यात टफेस्ट पार्ट म्हणजे जो आहे तो डाऊन हिल. तर आता डाऊन हिल आता आम्ही चाललो आहे.
नाही येत मी.
दोघेजण रत्नागिरीचे आहेत, दोघेजण चिपळूणचे आहेत आणि मी कणकवली जायचं आहे. चला मग, मला पण पार्टनर भेटलेत. <laughs> चौकात चला रे.
हो, पाय उतरताना खाली व्हिडिओ बनशील का एक? खालती जा. चालू कर, मी येतो. आप स्वतः बघू ते मला व्हिडिओ चालू दे टेन्शन. खाली खाली येतो मी, खाली येतो. नाही तसं नाही, खालती जाऊन थांबायचं. तुला ठीक आहे, मी इथपर्यंत इथनं काढ. चालू कर. ओके. खालती लास्टपर्यंत ठेव. सचिन सावकाश ये.
अरे चला, आले खाली.
सचिन.
पार्टी खावी तर झालं.
आला काय रे? थांबू नका आता जास्त, फटाफट निघूया. आज ॲक्च्युली संडे आहे, सो ट्रेकर्स खूप असतात सॅटर्डे संडे, नाहीतर बाकी डेजला तुम्हाला जास्त ट्रॅफिक नाही भेटणार.
गुफेत पण जायचं ना?
आणि अजून पावसात थोडा ट्रॅफिक वाढेल.
गुफेत जाऊया ना.
चलिए बघूया.
जे रनर आहेत ना ते जाऊ शकतात.
अरे असं काय नाही, चलिए. तर मग इथे कलावंतींमध्ये जसं ऐकलेलं की इथे गुफा आहे, तर हे बघूया काय आतमध्ये.
मला पण
ए चला लवकर.
तुला वाटलं तर बाहेर ये. अरे बॅग वगैरे चांगली.
ओ एवढीच आहे.
ए, ये काय नाही, ऑक्सिजन का भरपूर आहे इकडे.
हा, काहीतरी नवीन बघितलंय. गुफा बोलतात, एवढी मोठी गुफा नाहीये, पण इथे खूप भारी बनवली आहे. आश्चर्य आहे. अरे मला वाटलं जास्त मोठी आहे, थोडीच आहे.
नाही, थोडंसंच आहे. हे थोडंच आहे. वाटतं युट्यूबला.
अगं या.
युट्यूबला व्हिडिओ आहे. नाव सांग तुझं, नाव सांग, कुठून आले काय सर्व सांग.
तुम्ही कुठून आलात? मुंबईवरून?
हा.
अच्छा, नाव काय तुझं?
अवनी झिंजुर्डे.
अच्छा, ओके. कितवीला आहे तू आता?
मी आता सहावीत जाईल.
जाणार. अच्छा, ओके. हा पहिला ट्रेक आहे की अगोदर आलेली?
अगोदर आले.
इथे आलेली?
इकडे नाही.
अच्छा, बाकी ट्रेक केलेले.
बाकी ट्रेक. हा.
मग आता वरती पण जाऊन आली असेल ना?
हो.
मस्त.
चांगलं वाटतं.
दमली का?
नाही.
नाही. मग आता प्रबळगड जाणार का तिकडे?
नाही, आता खाली.
खाली जाणार. अच्छा, ओके. सोम बाहेर निकल रहे अभी.
आज व्यायाम झाला चांगला.
ए, मस्त वाटला, भारी होता.
पेंग्विन पेंग्विन चालताय. वा वा वा.
अरे, माझी कॅप पडली की काय? तर मित्र, कलावंतींवर आम्ही खाली उतरलो आणि हा बोर्ड बघू शकता की हा एक प्रबळगडला जातो. तर आम्ही आता पाच लोक आहोत, तर आम्ही प्रबळगडला जाणार आहोत. बघू किती वेळ लागतो. कदाचित एक तास लागेल ना? एक तास लागेल वाटतं. फटाफट फटाफट करून डाऊन पण येऊ लगेच. चला तर मग.
दगड घुसला, बोट जाता आतमध्ये.
हा, काय बोलतो एवढा?
एक महिन्यानंतर बाहेर पडलो.
असताना तरी परफेक्ट.
इथे जरा थंड वाटेल मस्त. हा प्रबळगड साईडला जाण्याचा रस्ता आहे. बघू शकता, आम्ही आता वर चढाई चालली आहे, क्लाइम्बिंग चालली आहे. हा प्रबळगड पूर्ण आहे वरती. तर इथे पावसात येणं खूप टफ आहे, कारण हा पाण्याचा रस्ता आहे ॲक्च्युली. इथून पावसात वर जाणं मुश्किल आहे आणि पूर्ण स्टीप आहे. इथून एकदम आरामात जायचं आहे. फायनली एका तासाच्या क्लाइम्बिंग नंतर मी वर पोचलो आहे प्रबळगडावर. आणि हा रस्ता जातो एक कलावंतींच्या व्ह्यू साईडला आणि त्याच्या अपोजिट साईडला आहे तो जिथे किल्ल्याचे अवशेष वगैरे आहेत, मंदिर वगैरे आहे, तर त्या साईडला जातो. तर आम्ही दोन्ही ठिकाणी फिरणार आहे. चला तर मग घेऊन जातो तुम्हाला. हा पूर्ण जंगल रस्ता आहे इथून आणि ऑलमोस्ट ट्रेकर वगैरे कोण नाही आहेत आता सध्या तरी. इथे काहीतरी एक किल्ल्याचा अवशेष दिसतोय, बघूया काय नक्की. एक छोटासा राजवाडा आहे इथे दिसतंय, बघू शकता.
हा, सो इथे गणपतीचं मंदिर आहे, बघू शकता. सो गाईज, बघू शकता 12 वाजत आलेत आणि मी आता डाऊनला निघत आहे खाली खाली जायला. तर खाली जायला तुम्हाला माहितीच आहे, मला जास्त वेळ लागत नाही, तर मी फटाफट जायचा ट्राय करेन, बघू.
सो गाईज, आजचा 28 किलोमीटर झाला, 6 तास 20 मिनटं लागली. ॲक्च्युली मला टाईम एक्सटेंड करायचा होता जास्त तर इलेव्हेशनवरती आणि 6 तास 6.5 तासाचं रनिंग झालं आहे. हा दुपारचे 1 वाजलेत. आता मी कलावंतीण फोर्टच्या खालीच आहे. पायथ्याशी मागे बघू शकता फोर्ट आहे आणि बसची वाट बघतोय आता. बघू किती वाजता येते, नाहीतर ऑटो वगैरे पकडून जावं लागेल.